मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर दिवाळीचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीची आपल्याला संध्याकाळी पूजा करून घ्यायची आणि सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आता स्वयंपाकाला सुरुवात करणार नाही. अगोदर अगोदर मला करून घ्यायचे भाजणीचं, कारण आपल्याला गिरणी चालू करायची आणि तर भाजणीचं झाल्याशिवाय आपल्याला गिरणी चालू करता येणार नाही. आणि नंतर आपले रोजचे दळणं पण दळून घ्यायचे. तर म्हणलं अगोदर एकदा भाजणीचं भाजता येते आणि नंतर बाकीचे दळणे दळता येतात आणि नंतर करून घेणारे देवपूजा आणि त्याच्यानंतर स्वयंपाक निवांत. आणि आज भरपूर काम आहे, तर चला अगोदर आता भाजणीचं भाजून घेतो. त्याच्यासाठी कढई घेते अगोदर आणि गॅस चालू करून घेते. आणि तांदूळ घेतलेत आपण दोन वाट्या आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे दीड वाटी. त्याचबरोबर पोहे घेतलेले आहेत, आपले नेहमीचे पोहे आहेत आणि हे पण मी दीड वाटी घेतलेलं आहे. आणि नंतर मुगाची डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ पाऊण वाटी आहे. त्याचबरोबर उडदाची डाळ घेतलेली आहे, ती अर्धा वाटी आहे. शाबू घेतलेला आहे, पाऊण वाटी शाबू घेतला आहे. आणि धने घेतलेले आहेत, पाव वाटी घेतले तर. आणि जिरे आपले पोहे खायचं चमचा असते ना, ते दोन चमचे घेतले तर. आणि तांदूळ डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ हे काल मी स्वच्छ धुतलेत, वाळू घातले होते घरामध्येच फॅनखाली आणि ते पूर्ण वाळलेले संध्याकाळी. आणि आता सकाळची वेळ आहे, आता ही भाजणी भाजून घेणार आहे. आणि सगळ्यात अगोदर गॅस बारीक केलेला आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला तांदूळ भाजून घेणार आहे. सगळं सेपरेट भाजणार आहे मी. बघा मस्त डाळ भाजलेली आहे आणि गोल्डन कलर आपल्या डाळीला आलेला आहे. तांदूळ जे ठेवलेले आहेत त्याच्यावरती डाळ टाकून घ्यायची आहे, कारण आपल्याला एकत्रच गिरणीमधून काढायचे. आणि आता मुगाची डाळ आणि उडदाची डाळ हे एकत्र भाजून घेणार आहे. बघा आपलं सगळं भाजणीचं भाजून घेतलेलं आहे. डाळी भाजल्या गेलेल्या आहेत, तांदूळ भाजले गेलेले आहेत, पोहे भाजले, शाबू भाजलाय आणि आणखी दोन वाट्यांनी तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे चांदतारा तांदूळ आहेत, कारण रेशनचे तांदूळ हे जुने आहेत का नवीन आहेत हे कळत नाही आपल्याला, त्याच्यामुळे चकली बिघडायला नको, त्याच्यामुळं चांदतारा तांदूळ वापरायले. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चांदतारा तांदूळ हे खूप मोकळा भात होतो आणि आपली चकली एकदम खुसखुशीत होते. त्याच्यामुळं आपल्याला तांदूळ एकतर जुने आहेत का नवीन माहीत नसते, त्याच्यामुळे हे दोन वाट्या मी वापरणार आहे आणि रेशनचे तांदूळ हे दोन वाट्या वापरून घेतलेले आहेत. आणि हे आता कसं भाजून घेते छान. आणि आता फक्त राहिले आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आणि धने भाजून घ्यायचे. आणि धने आणि जिरे एकत्र भाजून घेतलेले आहेत आणि छानसे भाजले गेलेत. आता ते आता गॅस बंद करते आणि त्याच्यावरती आपण ठेवून घेते.
आणि आता थंड करून घ्यायचे. एक ते दोन तास थंड व्हायला ह्याला वेळ द्यायचा आणि एक दोन तासाने आता आपल्याला गिरणीमधून काढून घ्यायचे. तर त्याच्यानंतर करून घ्यायच्या चकल्या. पीठ आपलं दळून झालेलं आहे आणि पीठ मी वाटीनं मोजलं तर माझ्या दहा वाटे हे पीठ झालेलं आहे. मग दहा वाटे पीठ झाल्यामुळं पाऊण वाटी मी त्याच वाटीनं ह्याच वाटीनं मोजलेलं आहे, तर पाऊण वाटी मी तीळ टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे मीठ. मीठ तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. दीड चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि मला एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि हळद अर्धा चमचा टाकलेली. आता मला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेलसुद्धा मला ह्याच वाटीनं मोजायचं आहे, कारण तेल जर आपलं जास्त झालं तर चकली ही विरघळणार आहे आणि तेल जर आपलं कमी झालं तर चकली हे अजिबात खुसखुशीत होणार नाही. त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण हे एकदम योग्य असणं आपल्यासाठी गरजेचं आहे. आणि एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते चांगलं गरम म्हणजे उकळतं नाही, पण उकळत्यापेक्षा कमी पाणी गरम करायचं आहे आणि जेणेकरून आपल्याला मिक्स करता यावं. तर एक साईडला आता पाणी गरम करायला ठेवले आणि एक साईडला आता तेल आपलं गरम व्हायला लागले. हलकासा धूर निघालेला आहे. आता आपण पिठामध्ये टाकून घेऊ तेल कडकडलेलं. आता एखाद्या चमच्याने हलवून घेते. आता तेल टाकून घेतलं आणि हाताने चोळून घेतलेलं आहे, पण हाताने जरी चोळून आपण घेतलं तरी पण गोळे अजिबात पूर्णपणे फुटले जात नाहीत, त्याच्यामुळे चाळणीनं चाळून गेले. आणि माझी जी चूक झाली ती तुमची होणी म्हणून तुम्हाला एक टिप्स आहे माझ्याकडनं. हे बघा, मी जे तीळ अगोदर टाकलेले तर अजिबात तीळ अगोदर न टाकता सगळं आता मिश्रण आपल्याला पाण्याने मिक्स करायचं, त्यावेळेस तिळाचा वापर करायचा. आणि मी तसं केलं असतं तर माझं आणखीन काम सोपं झालं असतं. गोळे जर आपल्या सोऱ्यामध्ये अडकले तर चकली हे तुटली जातील, सारखं सारखं तुकडे पडतात. त्याच्यासाठी जर आपण चाळणीनं चाळून घेतलं तर एकसारखी आपली चकली येणार झाली. फक्त तीळ नंतर टाकायचं, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि एकदम पाणी वापरायचं नाही आपल्याला, मिक्स करत करत पाण्याचा वापर करायचा म्हणजे अजिबात पातळ होणार नाही.
पीठ आपलं तिंबून झालेलं आहे आणि एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि जे आपलं पीठ मळून झालेलं आहे तर ते एका टोपल्यामध्ये ठेवले आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे ते पीठ आपलं गरम राहणार आहे. आणि आपल्याला लागेल तसं पीठ घ्यायचं आहे काढून आणि छानसं मळायचं आणि नंतरच आपल्याला त्याची चकली करायची. म्हणजे मऊ जर तुम्ही मळलं तर चकली तुटणार नाही, चिरा पडणार नाही त्याला. आणि तुम्ही तसंच जर टाकलं किंवा तसंच जर केल्या चकल्या तर त्याचे तुकडे पडतील नंतर करताना. त्याच्यामुळे छानसं अगोदर एक साईडला आता मळून घ्यायचं आणि नंतर आपण जे पाण्याचा वापर करणार आहे लावण्यासाठी तर ते पाणी पण आपलं कोमट किंवा गरम असलं पाहिजे, अजिबात थंड पाण्याचा नंतर हात घ्यायचा नाही आपल्याला. तर आता एवढं मी करून घेते अगोदर. आता मी तुम्हाला चकली करून दाखवते की मळून घेतलेलं आहे. आता सोऱ्यामध्ये टाकून घेऊ आपण, आणि जेवढं शक्य आहे तेवढं टाकून घ्यायला लागले अगोदर. आता थोडंसं तेल आपण डिशवरती पहिल्यांदा टाकून घ्यायचं. तर तेल गरम झाले का नाही आपण एकदा चेक करू, म्हणजे आपले चकल्या टाकायला आपण मोकळे. आणि टाकल्या टाकल्या लगेच वरती आलेलं आहे. तर आता आपण चकल्या टाकून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त हाय पण नाही ठेवायचा, नाहीतर चकल्या लगेच करपून जातील. पलटून घ्यायच्या नाही, थोडेसे सेट झाल्या की नंतर मगच पलटून घ्यायच्या. चला आता चकल्या झाल्या आता, कारण तेलाच्यावर आदर दिसायला गेल्या, थोडेसे आतमध्ये गेलेले दिसायला, म्हणजे याचा अर्थ आपल्या चकल्या तळल्या गेलेल्या आहेत पूर्णपणे. आता दिवाळीचा पहिला आयटम आहे आपला केलेला तर चकलीचा. तर देवाला एकदा नैवेद्य म्हणून चकली दाखवते आणि आपण ही टेस्ट करून घेता येते नंतर, जेणेकरून आपल्याला समजून जाईल की चकलीमध्ये जर मीठ कमी असेल तर आपल्याला लगेच टाकता येईल. त्याच्यामुळे मी खाऊन बघते एक घास अगोदर. आणि मस्त चकली झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण एवढी मस्त चकली वाटायली आणि लगेच तुटायला लागली ते खाताना.
एक नंबर चकली झालेली आहे आणि शंभर टक्के मार्क आहे ते चकलीला. जर तुम्हाला करायची असेल चकली तर अशा प्रकारे तुम्ही चकली करू शकता. आता सगळ्या चकल्या राहिलेल्या मी आता करून घेते. मीठ हे टाकायची अजिबात गरज नाही. सोनू तू पण चेक कर एकदा.
मस्त झाले, छान आहे.
छान झाली ना? चकल्या करून झालेले आणि पीठ पूर्ण आता संपलेलं आहे. आणि तेवढ्या पिठामध्ये जवळपास आपल्या एवढ्या चकल्या झालेल्या आहेत, मग तुम्ही बघू शकता एवढ्या सुंदर चकल्या झालेल्या आहेत आणि भरपूर झालेत. याच्यासाठीच मला अडीच ते तीन तास लागले करायला. आणि आता हे दोन चार तळून घेणार आहे आणि नंतर आता मस्तपैकी चहा करायचा. बघा मस्त अशी चकली आता मी तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत झाली आहे. हे बघा एवढी खुसखुशीत झाली आणि नक्की तुम्ही करून बघा. संध्याकाळचे सात सव्वा सात वाजत आलेली इथं आणि काम करता करता अख्खा दिवस संपून गेलेला आहे. आणि आज करायची आपल्याला धनत्रयोदशीची पूजा आणि त्या पूजेसाठी रेडी झालेली आहे. फक्त साडी चेंज केली आणि हातपाय तोंड धुवून घेतलेली आहे. जास्त काय आवड नाही झालं नाही मला. आता पूजेची तयारी करून घेणार आहे आणि पूजा तुमच्याबरोबर दाखवणार आहे मी पूजा कशी केली ती. आणि खूप सुंदर पूजा करायची आहे आपल्याला. चला आता पूजेला लागू. आणि सुरुवातीला आपल्याला देव ठेवून घ्यायचे. तर देव ठेवायच्या अगोदर थोडेसे तांदूळ ठेवून घेणार आहे प्रत्येक देवाच्या खाली. आणि कुबेर देवताची आज पूजा असते, पण कुबेर देवतांची माझ्याकडे मूर्ती नाही. आणि त्याचबरोबर असते बाळकृष्णाची पूजा असते, नंतर गणपती बाप्पाची पूजा असते. मग गणपती बाप्पाला ठेवून घेतलेला आहे. आणि मेन आज लक्ष्मीची पूजा असते, तर लक्ष्मीची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला धान्याची पूजा करून घ्यायची, त्याच्यामुळं धान्य हे ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे धान्याच्या राशी ठेवायच्या. आणि धान्याच्या राशीमध्ये सगळ्यात महत्त्वाची रास असते धन्याची, त्यात धने ठेवलेले आहेत मी. तर आपल्याकडे जे काही सोन्याची वस्तू असते ती पण आपण ठेवून घ्यायची. आणि आज सोन्याच्या वस्तूची म्हणजे धनाची पूजा असते, मग ती धान्याची पूजा असो किंवा हे धन असो किंवा हे धन असो, दोन्ही धन हे तेवढेच महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. आणि बाळकृष्णाला आता मुखवटा ते ठेवून घेते मी.
विघ्नाची नवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ गळा. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरगजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमाने स्वर्णिमा. आणि आज धनत्रयोदशी आहे. आपली पूजा आत्ताच करून झालेली आहे आणि पूजा केली की किती भारी वाटते, एकदम घरामध्ये प्रसन्न प्रसन्न वाटायला लागले. आणि सगळीकडे दिवे हे लावल्यानंतर आणि मस्त पूजा झाल्यानंतर एकदम भारी वाटते. एवढं प्रसन्न वातावरण असल्यामुळे अजिबात थकल्यासारखं वाटेना गेलंय. मस्त आवरलेलं आहे आणि आता साडी ही चेंज करायची आणि नंतर करून घ्यायचं आपल्याला स्वयंपाक. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवणार आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.